श्री स्वामी समर्थ. तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. 15 डिसेंबर वार रविवार, ह्या दिवशी आहे दत्त जयंती. ह्या दत्त जयंतीनिमित्त स्वामी सेवा करायची आहे आणि ते कधीही सुरुवात करावी, ते 11 दिवसांची स्वामींची सेवा कशी करावी त्याची माहिती आज आपण पाहणार आहोत. ह्या आपला व्हिडिओ संपूर्ण पहा आणि तुमचे सर्व प्रश्न सुटतील. 15 डिसेंबरला दत्त जयंती आहे. दत्त जयंतीनिमित्त सेवा पाहणार आहोत. ज्यांना ज्यांना गुरुचरित्र पारायण करायला जमणार नाही त्यांना ह्या सेवा करायच्या आहेत. 5 डिसेंबर ते 15 डिसेंबर 11 दिवसाची स्वामींची सेवा, उच्च कोटींची सेवा करणार आहोत. मीही सुरुवात केली आहे सेवेला. माझं बाळ 2 महिन्याचं आहे तरीही मी सेवा करीत आहे, कारण माझं मनच ऐकत नव्हतं. दत्त जयंती आहे आणि मी कोणतीच सेवा करणार नाही असं होणारच नाही. मी स्वामींना बोलले की मला जसं जमेल मी तशी सेवा करणार. मी ही सेवा 2 बैठकीत करते. खरं तर ही एकाच बैठकीत करायची असते, पण मला जमणार नाही कारण माझं खूपच लहान बाळ आहे, त्यामुळेही मी हे सेवा 2 बैठकीत करते. तर आता आपण सेवा कोणती करावी हे 11 दिवसाची सेवा करणार आहोत. जर तुम्हाला मासिक पाळी येणार असेल तर 4 दिवस अगोदरच ही सेवा सुरू करायची आहे, जेणेकरून दत्त जयंतीपर्यंत 11 पारायण होतील आणि 15 तारखेला सांगता होईल. सर्वात आधी कोणती सेवा करायची? आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण करायचे आहे. रोज 21 अध्याय पाठ करायचे आहेत, म्हणजे 11 पारायण आपले पूर्ण होतील. रोज आपल्याला एक पारायण करायचे आहे, म्हणजे 1 ते 21 अध्याय पूर्ण करायचे. स्वामींची सेवा ही 12 ते 12:30च्या दरम्यान करायची नाही, कारण दत्त महाराजांचे भिक्षेचे टाईम असतो. तुम्ही ही सेवा कधीही करू शकता, 24 तासात कधीही स्वामी सेवा करू शकतो. आणि ज्यांना 11 माळी जप करून जप करू शकतो किंवा एक माळही केली तरी चालेल, पण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या सुरात म्हणायचे आहे. तुम्ही 11 दिवस स्वामींचे अखंड नामस्मरणही करू शकतो आणि तारक मंत्रही म्हणू शकतो 11 वेळा. जर ज्यांना ज्यांना पारायण करणे शक्य नाही त्यांनी 7-7 अध्यायाचे पठणही करू शकता. नित्यसेवेसारखे 3-3 अध्याय पठणही करू शकता. ज्यांना जशी सेवा जमेल तशी करा. संकल्प करून जर सेवा करायची असेल तरी चालेल आणि संकल्प न करताही सेवा केली तरी चालेल. आपल्या मनात जे आहे ते स्वामींना कळेलच आणि स्वामींना जे द्यायचे आहे ते स्वामी देतीलच. आणि महत्त्वाची गोष्ट, मांसाहार करायचा नाही आणि दुसऱ्यांच्या घरातले अन्नही खायचे नाही. जर खायला भाग पडत असेल तर 3 वेळा गायत्री मंत्र म्हणायचे, मगच अन्न ग्रहण करायचे.
तर ही 11 दिवसांची स्वामींची सेवा करून तरी बघा, पुढच्या वर्षापर्यंत कसलीच कमी भासणार नाही. निस्वार्थपणे ही सेवा करायची. स्वामींकडे न काही मागता सर्व भेटेल, मागायचीही वेळ येणार नाही. स्वामी सेवा करा आणि स्वामी सेवेकरी घडवा. जर संकल्प करायचा आहे तर आपल्या चॅनलवरती संकल्प कसा करायचा हे व्हिडिओ आहे, तुम्ही पाहू शकता. आणि सेवेला सुरुवात करण्याआधी केंद्रात व मठात जाऊन नारळ आणि खडीसाखर ठेवायचं आहे आणि स्वामींना साकडं घालायचं आहे. स्वामींकडे इतकंच मागा की स्वामी माझ्याकडून सेवा करून घ्या आणि माझ्याकडून स्वामी सेवेकरी घडवा. ह्या स्वामी भक्तासाठी एक सेवा करा. व्हिडिओ पाहून तसेच जाऊ नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकही करा. आपला दिवस चांगला जावो ही स्वामीकडे प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.